बिहारच्या राजधानी पटना येथील एशिया हॉस्पिटलच्या सह निदेशक डॉक्टर सुरभी राज यांच्या निर्घृण हत्येने संपूर्ण समाज हादरला आहे. त्यांच्या स्वतःच्या ऑफिसमध्ये त्यांच्यावर सहा गोळ्या झाडल्या गेल्या, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. पोलीस तपासणीत उघड झालं की डॉक्टर बी यांच्या पती राकेश रोशन यांचे हॉस्पिटलच्या मानव संसाधन व्यवस्थापक अलका यांच्यासोबत अनैतिक संबंध होते. बी यांनी या संबंधांचा तीव्र विरोध केला होता, ज्यामुळे पती पत्नीमध्ये तणाव निर्माण झाला. राकेश रोशन यांनी आपल्या पत्नीच्या हत्येची योजना आखली. हत्या होण्याच्या वीस दिवस आधीच हॉस्पिटलमधील सीसीटीव्ही कॅमेरे बंद करण्यात आले होते, ज्यामुळे गुन्ह्याचे कोणतेही दृश्य पुरावे उपलब्ध राहिले नाहीत. हत्या झाल्यानंतर घटनास्थळी असलेल्या रक्ताचे डाग पुसण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. पोलिसांनी त्वरित कारवाई करत राकेश रोशन, त्यांचा भाऊ अतुल आणि हॉस्पिटलचे कर्मचारी अनिल कुमार, मसूद आलम आणि अलका यांना अटक केली आहे. आरोपींविरुद्ध कठोर कारवाईची मागणी.